स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना, म्हणजे आजची जी रेसिपी आहे किंवा आजचं जे जेवण आहे ते गणपती बाप्पा आलेल्या पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. पण आज पोस्ट करते, काय सांगायचं, गडबडच एवढी मागे चालू आहे तर उशीर होते. तर बघा, कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी कढीपत्ता तड तड तडतडू दिला. त्यानंतर मसाला टाकलेला आहे, म्हणजे वाटण, आलं खोबरं लसूण कोथिंबीर कच्चंच वाटलेलं आहे. त्यानंतर धणे पावडर, जिरे पावडर आणि टाकणार आहे हळद. त्यानंतर आपला घरचा मसाला, आपला घरचा काळा मसाला आणि त्यानंतर टाकणार आहे थोडंसं मीठ. मीठ जरा मी घाबरत घाबरतच टाकलं बरं का, कारण की नेहमी मी तेलामध्ये मीठ टाकत असते ना मसाल्यामध्ये परतून घेण्यासाठी, मग माझ्या लक्षातच नव्हतं आज की टाकले की नाही टाकले, त्यामुळं मग जरा घाबरत घाबरत टाकलं. आणि हे काळे दाणे आणि मटकी आहे, थोडीशी मटकी होती आणि काळे दाणे, पण ती मटकी म्हटलं आता एवढीशी करून कोणाच्या नाकाला लावायची, त्यामुळं मी ह्या काळ्या दाण्यांसोबत उकडली. आणि बघा, जेव्हा कधी पण घाई गडबड असते ना, कुकर लावताना काय करायचं, अशा ह्या रश्श्याच्या भाज्या असतात की ज्यांना शिजायला वेळ लागतो, तर तो वेळ कसा वाचवायचा. आणि बघा, मी टोमॅटो टाकायला विसरली फोडणीला, त्यामुळं आता हा वरण टाकलेला आहे. तर काय करायचं तुम्हाला सांगते, कुकरलाच काय करायचं, वरण भाताचा कुकर लावतो ना आपण, तर त्यासोबतच एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये हे दाणे वगैरे उकडायला ठेवायचे. उकडले की फोडणी दिली की दोन मिनिटात ही भाजी तयार होते आपली रस्सा भाजी उकळून, वेळ लागत नाही. त्यामुळे ही पटकन असं आयडिया आहे, तुम्ही पण करून बघा. त्यानंतर वरण करणार आहे फोडणीचं, त्याच्यासाठी सुद्धा पातेल्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी कढीपत्ता तड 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 तडतडू दिलेला आहे, भरपूर सारा लसूण टेचून टाकलेला आहे. आणि बघा, काहीतरी करायला गेले तोपर्यंत जरा फोडणी करपत होती, म्हणून पटकन डाळ घेतली शिजलेली आणि अगोदर ती टाकून घेतली. आणि मग त्याच्यामध्ये शेवटी म्हणलं आता हळद टाकायची तर राहिली होती, तर शेवटी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकून घेते आणि कोथिंबीर टाकणार आहे बघा, कारण मीठही टाकायचं राहिलं होतं, शेवटी मीठ टाकलेलं आहे. आणि छान लागते अशी पण, वरण हळद जरी टाकली ना तरीसुद्धा छान लागते. ज्या दिवशी आपल्याला अशी सणासुदीची गडबड असते ना, खरंच सांगते त्या दिवशी एवढी घाई घाई होते आणि त्या घाई गडबडीमध्ये खरंच काही सुचत नाही बरं का. असंच माझं सेम ह्या दिवशी झालेलं. सकाळपासून आवरावरी, गणपती बाप्पाची तयारी, स्थापना, त्यानंतर सगळंच, दुपारचं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि पुन्हा हा संध्याकाळचा घाट, बापरे असं चालूच होतं त्या दिवशी. आणि त्यानंतर मोदक तर करायलाच हवेत, बाप्पाचा पहिला दिवस म्हणजे मोदक तर हवेतच हवेत, मोदकाशिवाय काही मजा नाही, त्याच्याशिवाय गणपती बाप्पाचा मानच नाही आलेल्या दिवशी तरी. तर बघा, थोडंसं तूपच नव्हतं आज माझ्याकडं, त्यामुळे डायरेक्टली खोबरं मी टाकलं कढईमध्ये आणि आहे ना ते जरासं भाजून घेतलं आणि गूळ किसून घेतला होता, त्यामुळे पटकन तो हे झाला, विरघळला गेला खोबऱ्यामध्ये. गूळ टाकून घेतला. गूळ टाकताना मिस झालं बघा. आजच्या व्हिडिओमध्ये घाई गडबडीत एवढं मिस मिस झालेलं आहे तर काय सांगायला नको. त्यानंतर खसखस टाकून घेतली, खसखस टाकून परतून घेतलं. मग विलायचीची पावडर टाकली थोडीशी. विलायचीची पावडर आवर्जून टाकत जावा मोदकामध्ये, छान लागतात. आणि मी काय केलं सरळ तुम्हाला सांगते, आणि एकदम मोठ्या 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 अशा चपात्या लाटून घेतल्या आणि त्याचे ना ग्लासाने छोट्या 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 पुऱ्या करून घेतल्या. म्हटलं आता कुठं सिंगल सिंगल पुऱ्या लाटू आणि मग त्याच्यात सारण भरू आणि मग पुन्हा तळत बसू, त्यापेक्षा सरसकट एकदाच आहे ना दोन तीन मोठ्या चपात्या लाटल्या आणि ग्लासाने त्याच्या पुऱ्या पाडल्या. आणि नंतर मग त्या मला सोपं गेलं आणि एकसारखे मोदक झाले त्याचे. आणि बघा तेल तापलं, त्यामध्ये मोदक टाकून घेतले, मोदक तळले मस्त असे भरपूर मोदक झालेले. दोन नारळ फोडले होते आणि दोन्हीही नारळाचे करून घेतलेले आहेत त्यामुळं. आणि भजीचं पीठ मात्र सगळ्यात अगोदर भिजवून ठेवलेलं होतं की भजी करायची म्हणून. अशा प्रका प्रकारे सगळा स्वयंपाक झाला बघा. वरण भात, मोदक, काळ्या दाण्यांची आणि मटकीची रस्सा भाजी, कांदा भजी, पापड, चपाती, एकदम सुंदर स्वयंपाक झाला होता, खूप छान होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.